सुरुंगाच्या हादऱ्याने खानाव गाव आदिवासीवाडीतील घरांना तडे, क्रेशर मालकावर कारवाई करण्याची मागणी. खानाव गावाजवळील खडीच्या क्रेशरवर गेल्या 3 दिवसांपासून रात्री सुरुंग लावले जात असून सुरुंगाच्या हादऱ्याने खानाव गाव आदिवासीवाडीतील अनेक घरांच्या भिंतींना तडे गेले आहेत. खिडक्यांच्या काचा फुटून घरांच्या लाद्या, टाईल्स निघाल्याने ग्रामस्थांचे मोठे नुकसान झाल्याने क्रेशर मालकावर कारवाई करून नुकसान भरपाई देण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. सुरुंगाच्या हादऱ्याने खानाव गाव आदिवासीवाडीतील घरांच्या भिंतींना तडे गेलेत. खिडक्यांच्या काचा फुटल्या असून घराच्या लाद्या, टाईल्स निघाल्याने मोठे नुकसान झाले आहे. सुरुंगामुळे गावात नुकसान होत असल्यामुळे कमी तीव्रतेचे सुरुंग लावण्याची विनंती 3 महिन्यापूर्वीच ग्रामसभेत ग्रामपंचायतीचे सदस्य आप्पा शिंदे यांच्याकडे केल्याची माहिती सरपंच गीता वाघमारे आणि उपसरपंच मंगेश पाटील यांनी दिली आहे.
गेल्या 3-4 दिवसात जाम मोठे ब्लास्टिंग झालेले आहेत. घराला तडे गेलेले आहेत खानाववाडी गावात. आणि आमच्या गेले ग्रामसभेला आम्ही सांगितलं होतं त्याला, ते ब्लास्टिंग करू नका, ते त्यांनी केलेले आहेत, तर ती बंद करावी ही विनंती आमची. आप्पा शिंदेला सांगितलं होतं, तर त्यांनी बंद केले नाही ना, ब्लास्टिंग केलेली आहे, तर घराला तडे गेलेले आहेत, त्यांनी बंद करावी ही विनंती.
मी खानाव गावातील उपसरपंच. काही दिवसापूर्वी काल दरम्यान 2 ब्लास्टिंगचे हादरे बसलेले आहेत. त्यामध्ये गावातील अशी तक्रार आहे की घराचे टाईल्स वगैरे काही पडलेले आहेत, घरांना चिरा वगैरे गेलेले आहेत. तर मागील मासिक सभेला त्यांना आम्ही अल्टिमेट केलेलं होतं की सौम्यप्रमाणे तुम्ही ब्लास्टिंगचा हे करावे, पण जे काही ब्लास्टिंगचे हादरे आहेत हे अतिशय घातक आहेत. त्यासाठी त्यांनी ह्याविषयी जराशी कायदेशीर कारवाई किंवा याची चौकशी व्हावी.
गावाचे नुकसान करणारे भाई शिंदे आणि आप्पा शिंदे यांच्यावर कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थ अनंत घोंगे यांनी केली आहे. तर सुरुंगाच्या हादऱ्याने घराच्या भिंतींना तडे गेल्याचे ज्योती पाटील यांनी सांगितले. खालापूर तालुक्यातील खडी क्रेशरवर कारवाई झाली तेव्हापासून भाई शिंदे यांची खडी मशीन बंद आहे. मात्र खडी मशीनजवळ खड्डा करून सुरुंग लावत असल्याने कमी तीव्रतेचे सुरुंग लावण्याची विनंती 3 महिन्यापूर्वीच ग्रामसभेत ग्रामपंचायतीने केली होती. तरीही सुरुंग लावल्याने खानाव गाव आदिवासीवाडीतील घरांचे प्रचंड नुकसान झाले असून आता कायदेशीर लढाई लढणार असल्याचे ग्रामस्थ भूषण पाटील यांनी सांगितले.
गेल्या मागच्या ग्रामपंचायतीच्या जेव्हा ग्रामसभा झाली त्याच्यामध्ये आम्ही जे भाई शिंदे आणि आप्पा शिंदे हे क्वारीवरती जे ब्लास्ट करतात त्या संदर्भात आम्ही आप्पा शिंदे ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत त्यांना आधी सूचना दिली की तुम्ही जे ब्लास्ट करता ते योग्य नाहीत, कारण की खानाव गावातील तसेच खानाव आदिवासी वाडी या घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तरी त्यांना आम्ही सूचना दिली तरी वारंवार हे हादरे 3 महिन्यात बसतच राहिले. कारण ऑलरेडी मला असं वाटतं खालापूरच्या जेवढ्या क्वाऱ्या चालू आहेत त्याच्यामध्ये फॉरेस्टने मला असं वाटतं निर्बंध लावलेले आहेत, त्याच्यामुळे त्या क्वारी बंद आहेत. तर ती त्यांची क्वारी जी मेन क्वारी आहे भाई शिंदेची ती बंद आहे आणि त्याच्या खाली त्यांनी मोठ्या प्रमाणात असा खड्डा आता माझ्या निदर्शनात जर का तुम्ही आदिवासी वाडीवरती चढलात तर तिथून तो खड्डा दिसतो, जो मोठा खड्डा त्यांनी केलेला आहे, तर तो ब्लास्ट मोठ्या प्रमाणात होऊन खानाव गावातील घरे आणि त्याचप्रमाणे आदिवासी वाडीवरती घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. तरी मी प्रशासनाला विनंती करेन की त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करावी.
गेले 2-3 दिवस खानाव गावावरती मोठ्याने ब्लास्टिंग होते. त्या ब्लास्टिंगमुळं अख्ख्या गावात घरांना तडे गेले, गावातल्या घरांच्या काचा फुटल्या, गावामध्ये घरातल्या लाद्या पडल्या गेल्या. हे ब्लास्टिंग 3 महिन्यापूर्वी सूचना दिली होती की बाबा रे मोठ्याने ब्लास्टिंग करू नका, तरीसुद्धा हे आप्पा शिंदे, बाई शिंदे हे ह्या क्वारीवरती मोठ्याने ब्लास्टिंग करून शिनी गावाचा नुकसान करत आहेत. याच्यावरती योग्य ती कारवाई व्हायला पाहिजे.
आणि ग्रामसभेमध्ये मी हा जो विषय घेतला की घराला तडे वगैरे गेले, ब्लास्टिंग होते त्याच्यामुळे तडे गेले. आता याचा भरपाई कोण देणार? मी विधवा स्त्री आहे, माझा करता कोण नाही, मी एकटीच करणारी नाही घरात. त्याच्यामुळे आता भरपाईचा खर्च कोण देणार? आता मागे सांगितलं, पुन्हा त्यांनी आता 2 दिवसापूर्वी पुन्हा केला तसाच ब्लास्टिंगचे, त्याच्यामुळे जास्त काचा वगैरे आमचे हे झाले, तुटल्यात, लाद्या फुटल्यात, त्याचा आता भरपाई कोण देणार?
खानाव गावापासून काही अंतरावर भाई शिंदे, आप्पा शिंदे यांची खडी क्रेशर आहे. 3 दिवसांपासून पहाटेच्या वेळेत सुरुंग लावून दगड फोडण्याचे काम या ठिकाणी सुरू असल्याचा आरोप ग्रामस्थांकडून केला जातोय. सुरुंगामुळे गावात नुकसान होत असल्यामुळे कमी तीव्रतेचे सुरुंग लावण्याची विनंती ग्रामसभेत ग्रामपंचायतीचे सदस्य आप्पा शिंदे यांच्याकडे करण्यात आली होती. मात्र शिंदे बंधूंनी नियम धाब्यावर बसवल्याचा आरोप केला जातोय. संदीप ओवाळ, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.